नमस्कार, आज आपण कुरकुरीत असा बाजरीचा डोसा बनवतोय. बाजरीची भाकरी, थालीपीठं आपण बनवून खातोच, परंतु एकदा या पद्धतीने डोसा बनवून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि त्यासोबतच आपण शेंगदाण्याची चटणी देखील बनवणार आहोत. अशी ही अगदी बनवायला साधी सोपी रेसिपी आज आपण पाहतोय. खूप कुरकुरीत बनतो हा डोसा आणि खायला तर अतिशय चविष्ट लागतो, झटपट बनतो आणि पौष्टिक देखील आहे. त्यामुळे आपण घाई गडबडीच्या वेळी हा नाश्ता नक्कीच बनवू शकतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही व्हिडिओमध्ये बघा किती कुरकुरीत डोसे बनलेले आहेत. चला सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यामध्ये बाजरीचं पीठ घेते. एक पेला भरून मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हे आपण जे भाकरीला पीठ वापरतो तेच पीठ आहे, असं कोणतं वेगळं पीठ बनवलेलं नाही डोश्यासाठी. आता त्याच पेल्याने आपण पाणी देखील घेणार आहोत, त्यामुळे आपल्याला माप देखील कळेल की एवढ्या पिठासाठी किती पाणी आपल्याला लागतंय. पहिल्यांदा मी एक पेलाभर पाणी घेते, हळूहळू घालून पिठामध्ये पाणी छान असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे पहिल्यांदा गुठळ्या होतात त्या व्यवस्थित छान अशा मोकळ्या करून घ्यायच्या. एक पेला पाणी संपूर्ण संपलेलं आहे म्हणून मी अजून एक पेला पाणी घेते आणि थोडं थोडं करून यामध्ये घालणार आहे. हे पहा, असं छान बॅटर बनवून घ्यायचं. भाकरीचं पीठ आहे त्यामुळे बारीक असतं एकदम. हे पहा, गुठळ्या थोड्या होतात परंतु डोसे मात्र अतिशय कुरकुरीत लागतात. एकदा नक्की करून बघा. असं थोडं थोडं करून पाणी आपल्याला घालायचं आहे. मी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. यामध्ये आपण भाज्या ॲड करणार आहोत, त्यामुळे बघूया कितपत घट्ट होतं बॅटर. पहिल्यांदा इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. एक अख्खं गाजर आपण किसून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. भाज्या तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. शिमला मिरची पण ॲड करू शकता यामध्ये. भाज्या घालून झाल्यात, यामध्ये आपण थोडं मीठ घालून घेऊया. जास्त साहित्य लागत नाही, त्यामुळे झटपट बनते रेसिपी. हे पहा, पुन्हा एकदा असं बॅटर हलवून घ्यायचं. पाणी कितपत आपल्याला पाहिजे ते समजतं. आता चिमूटभर हिंग घालून घेणार आहे आणि अर्धा चमचा इतकं जिरं आपल्याला घालायचं आहे. जिरं घातल्यामुळे स्वाद छान येतो डोशाला, म्हणून जिरं वापरले. छान मिक्स करून घेऊया बॅटर. बॅटर कितपत घट्ट झाले त्याच्यावरती आपण ठरवणार आहोत अजून पाणी लागते का. चमचा घालून बघते कितपत घट्ट झाले. हे पहा, थोडं दाटसर वाटतंय म्हणून थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा हलवून घ्यायचं असं. एकूण 2 पेले पाणी घेतलेलं होतं, त्यापैकी थोडंसं अगदी 2 चमचे इतकं पाणी उरलेलं आहे. आता हे बॅटर आपण थोडा वेळ झाकून ठेवूया, तोपर्यंत चटणी बनवून घेऊया.
चटणी बनवण्यासाठी आपल्याला मोजकंच साहित्य लागणार आहे. 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत मी इथं, भाजून छान सालं काढून घेतलेली आहेत. 2 चमचे इतके सफेद तीळ घेतलेले आहेत आणि 3 सुक्या मिरच्या असे तुकडे करून पाण्यात ठेवल्या होत्या घालून, जेणेकरून नरम होतील आणि छान वाटल्या जातील म्हणून. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता हे आपण वाटून घेऊया. मिक्सरला छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे पहा, या प्रकारे अशी पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची छान. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि फोडणी घालून घेतलेली आहे. जिरं, मोहरी आणि कढीपत्ता तेलामध्ये परतवून छान फोडणी घालून घेतली. चटणी तयार आहे. आता आपण डोसे बनवून घेऊया. इथे पॅन ठेवला आहे मी गरम करायला. थोडं तेल घालून घ्यायचं. आता हे तेल छान पसरवून घ्यायचं आहे तव्याला. इथे मी सुक्या नारळाच्या शेंडीचा वापर करत आहे. हे पहा, नारळाला जी वरची शेंडी असते ना, त्याने पण तेल असं छान लागलं जातं तव्याला आणि तव्याला स्क्रॅचेस वगैरे येत नाहीत म्हणून. आता आपण छान गरम करून घ्यायचा तवा तेल लावल्यानंतर आणि असं बॅटर आपल्याला घालायचं आहे. पहिल्यांदा साईडने घालायचं आणि नंतर मग मध्ये घालायचं आहे. आता आपल्याला थोडंसं तेल सोडायचं डोशावरती, कारण बाजरीचं पीठ आहे आणि भाकरीचं आहे, बारीक असतं पीठ, म्हणून थोडंसं तेल सोडायचं. नाहीतर आपण जो रोजचा डोसा बनवतो त्याला तेल वगैरे सोडत नाही आपण. हा डोसा पलटण्यासाठी जास्त घाई करायची नाही. मंद गॅसवरती आपल्याला चांगलं 5 ते 7 मिनटं हा डोसा छान असा भाजू द्यायचा आहे. कडा आपोआप सुटल्यानंतर आपल्याला हा डोसा पलटवून घ्यायचा आहे. हे पहा, किती सुंदर कलर येतो आणि अगदी इझिली असा डोसा बघा किती ट्रान्सपरंट पण आहे आणि पातळ डोसा छान लागतो, कुरकुरीत बनतो, चवीला देखील छान लागतो. हे पहा, आणि जाळी देखील सुंदर आलेली आहे डोशाला. हा डोसा आपल्याला चाळणीवरती ठेवायचा आहे, जेणेकरून वाफेमुळे तो नरम पडणार नाही, नाहीतर मग पाणी सुटतं ना, म्हणून असं चाळणीवर ठेवायचा. आता अजून दुसरा डोसा घालून दाखवते. पळीने थोडं बॅटर सोडायला वेळ लागतो, झटपट होत नाही, म्हणून मी पेल्याचाच वापर करते. तेल लावून घेतलेलं आहे. आता पेल्याने बॅटर आपण संपूर्ण घालून घेऊया. हे पहा, पहिल्यांदा साईडने सोडायचं, मग मध्ये घालायचं बॅटर, म्हणजे कसं डोसा पलटताना त्रास होत नाही. घाई असेल तर मोठा गॅस करायचा, परंतु डोसा करपवू द्यायचा नाही. हे पहा, असा मंद गॅसवरती डोसा छान भाजला जातो. थोडा वेळ लागतो, परंतु डोसा कुरकुरीत बनतो आणि सगळेजण अगदी आवडीने खातात. हे पहा, किती सुंदर बनलेला आहे दुसरा पण डोसा. अशाच प्रकारे आपण बाकीचे डोसे पण बनवून घेऊया. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा.